नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये. मी आहे शारदा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे lesson number two, The Fortunate Pedler. आता हा लेसन सुरू करण्याच्या आधी आपण पहिले वॉर्मअप म्हणजे थोडीशी उजळणी करूया. Do you dream at night sometimes? Do you dream during the day too? म्हणजे तुम्हाला रात्री स्वप्न पडते का? कधी कधी आपल्याला दिवसा पण स्वप्न पडते. What do you dream about? तुम्हाला कशाबद्दल स्वप्न पडते? Make a list of some things you have seen in your dream and share it with the class. म्हणजे स्वप्नांची अशी एक लिस्ट बनवा, जे जे तुम्हाला आठवतात आणि तुमच्या क्लाससोबत शेअर करा. आता जसं इथं यांनी एक उदाहरण दिलं आहे. I dreamed that I had a bear in a in my bedroom. म्हणजे मला असं एक स्वप्न पडलं होतं ज्याच्यात एक भालू माझ्या बेडरूममध्ये होता. असे तुम्ही तुमची लिस्ट बनवू शकता स्वप्नांची. हे याच्यासाठी सांगितलं आहे कारण की हा जो the Fortunate Pedler हा जो द हा आहे लेसन, हा स्वप्नांवर आहे. आता फॉर्च्युनेटचा अर्थ काय होतो की एक सुदैव म्हणजे चांगला त्याचं लक, लकी. पेडलर म्हणजे व्यापारी. एक लकी व्यापारी म्हणजे एक त्याचं लक जे आहे किंवा त्यांचं एक भाग्य उजळलं असा, त्याच्यासोबत चांगली गोष्ट घडली असा एक व्यापारी. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया. This is a popular English folk tale. It tells us about a peddler who believes in his dream. It is a popular English folktale. Folktale म्हणजे पण जसं एक दंतकथा टाईपच म्हणता येईल की इंग्लिशमधली आहे ही, म्हणजे इंग्लिश लोकांची. तर एक पॉप्युलर आहे म्हणजे खूप फेमस आहे ही, प्रसिद्ध. It tells us about a peddler who believes in his dream. ते आपल्या ती ही गोष्ट आपल्याला एका व्यापाऱ्याबद्दल सांगते जो त्याच्या स्वप्नांवर खूप विश्वास ठेवत होता. Hundreds of year ago there were a peddler in a place called Norfolk in England. म्हणजे शंभर वर्ष वर्षापूर्वी एक व्यापारी नॉर्फॉक नावाच्या गावामध्ये राहत होता इंग्लंडमधल्या देशात. He went from one place to another selling things. तो काय करायचा? एका गावावरून दुसरी एका गावावरून दुसरीकडे किंवा एका जागेवरून दुसरीकडे जायचा वस्तू विकण्यासाठी. One day the peddler told his wife. एक दिवशी त्यांनी त्याच्या बायकोला सांगितले, Last night I had a dream.
मला काल रात्री एक स्वप्न पडले. It is strange that I have been having the same dream for the past week. म्हणजे ही गोष्ट खूपच विचित्र आहे की हे मला स्वप्न, सेम स्वप्न म्हणजे सारखंच स्वप्न मला मागच्या आठवड्यात पण पडलं होतं. What did you dream of? Asked his wife. त्याच्या बा पत्नीने विचारले, काय होतं ते स्वप्न? आता पेडलरचा अर्थ तिथे दिलेला आहे. A person who goes from place to place selling small goods. म्हणजे छोट्या छोट्या वस्तू, म्हणजे छोटा व्यापारी जो एका जागेवरून दुसरीकडे जाऊन छोट्या छोट्या वस्तू शो विकतो. स्ट्रेंज, ऑड, अनयुज्युअल म्हणजे विचित्र असं, वेगळं वि वेगळंच असं काहीतरी. ठीक आहे. आता नेक्स्ट पाहू. The pedlar told her that he had heard a voice in his dream. म्हणजे त्यांनी त्याचं स्वप्न त्याच्या बायकोला सांगितलं की मी एक आवाज ऐकला त्याच्या माझ्या स्वप्नामध्ये. Every time the voice repeated. प्रत्येक वेळेस तो आवाज परत परत हेच रिपीट करत होता. If you stand on the London Bridge, you will hear good news. तू जर लंडन ब्रिजवर उभा राहिलास तर तुला एक चांगली बातमी कळेल. At first the pedlar did not bother to go to London. सुरुवातीला त्यांनी त्रास घेतला नाही लंडनला जाण्याचा. त्या पेडलरनी, व्यापाऱ्यांनी, छोट्या व्यापाऱ्यांनी लंडनला जाण्याचा त्रास घेतला नाही. It was difficult for he for him. म्हणजे त्याच्यासाठी ही गोष्ट कठीण होती. He would have to walk a long way to reach there. म्हणजे त्याला लंडनला जाण्यासाठी खूप चालावं लागणार होतं. त्या लॉ लंडनला जाऊन त्या ब्रिजवर जाण्यासाठी खूप मोठं अंतर पार करावं लागणार होतं. He would have to sleep under trees along the way. जाता जाता त्याला बऱ्याचशा झाडांच्या खाली, रस्त्यांमध्ये जे झाडं लागतात त्यांच्या खाली झोपावं लागणार होतं. But the dream persisted. पण ते ड्रीम त्याला तसंच कंटिन्यू सुरू राहत होतं, म्हणजे नेहमी नेहमी तसंच स्वप्न त्याला पडत होतं. The pedlar got upset. तो निराश झाला. He called out to his wife wife. त्यांनी त्याच्या बायकोला सांगितले, I must go to London and stand on the bridge, otherwise I will have no peace. त्यांनी त्याच्या बायकोला सांगितले की मी लंडनला जातोच आता आणि त्या ब्रिजवर उभा राहतो, नाहीतर मला काही शांती मिळणार नाही. The pedlar packed a few things. त्या व्यापाऱ्याने काही वस्तू सोबत घेतल्या, जशा अन food and some money, जेवण आणि थोडे पैसे. He walked all the way and reached the London Bridge. तो त्याने चालायला सुरुवात केली. चालत चालत तो पोचला लंडन ब्रिजवर. The London Bridge was a busy place. London Bridge कसा होता? बिझी प्लेस, म्हणजे तिथे सतत लोकांची ये जा सुरू होती. There were house and houses and shops on either sides. म्हणजे तिथे दोन्ही साईडला काही घरं होती, दुकानं होती दोन्ही साईडला, म्हणजे दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला, ब्रिजच्या दोन्ही बाजूला. Every day the pedler stood on the bridge. दररोज तो पेडलर, व्यापारी, त्या ब्रिजवर जाऊन उभा राहत होता. But no one spoke to him or gave him good news. पण कोणीच त्याच्यासोबत बोललं नाही आणि त्याला काही चांगली बातमी पण दिली नाही. He felt like a fool for having gone there. त्याला एका त्याला असं वाटलं की तो मूर्खच आहे का, की तिथे जाऊन त्याने मूर्खपणा केला, असं त्याला वाटायला लागलं. Still he waited with hope. तरी पण तो थांबला, आशे आशा घेऊन तो थांबला, म्हणजे ते निराश नाही झाला, तरी पण त्यांनी आशा सोडली नाही. One day he had no food or money left. एक दिवस असा आला की त्याच्याजवळ अन्न आणि पैसे नाही राहिले, संपले त्याचे अन्न आणि पैसे. He decided to return home. त्यांनी मग ठरवले की आता परत घरी जायचे. Just then a shopkeeper came out of his shop. तेवढ्यातच एक दुकानदार त्याच्याजवळ आला, त्याच्या दुकानातून बाहेर निघून त्या पेडलरजवळ गेला. Please tell me something, the shopkeeper inquired. त्या शॉप दुकानदारांनी त्याला चौकशी करत म्हटले, मला एक गोष्ट सांगाल का? पेडलरला म्हटले. I have seen you here for so many days. You do not buy or sell anything. Why do you stand here? मी तुल तुम्हाला खूप दिवसापासून इथे पाहतो आहे. तुम्ही काही वस्तू विकत पण नाही आहे, म्हणजे घेत विकत पण नाही घेत आहे किंवा विकत पण नाही आहे, म्हणजे काही सेल पण करत नाही आहे किंवा खरेदी पण करत नाही आहे, काहीच कोणतीच गोष्ट. मग तुम्ही इथे का थांबलेले आहात? The pedler told him about his dream. त्या पेडलरनी त्या दुकानदाराला त्याच्या स्वप्नाबद्दल सांगितले. The man started laughing. तो दुकानदार, जो माणूस होता, तो मनुष्य हसायला लागला, हसायला सुरुवात केली त्यांनी. आता पर्सिस्टेड म्हणजे काय? कंटिन्यू, म्हणजे तसंच त्यांनी चालू ठेवणे म्हणजे क पर्सिस्टेड. इन्क्वायर्ड, आस्क. इन्क्वायर्ड म्हणजे काय? अशा प्रकारे विचारणे, माहिती घेण्याच्या हेतूने विचारणे, त्याला म्हणतात इन्क्वायर्ड.
Never believe in dream, he said. तो दुकानदार म्हणाला, कधीच आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवू नये. I too kept having a dream. मला पण असंच एक स्वप्न पडत होतं. The voice in the dream insisted that I must go to a place called Norfolk. माझ्या मला I to मला पण असंच एक स्वप्न पडत होतं. त्याच्यात असा आवाज येत होता, तो आवाज मला सांगत होता, म्हणजे आग्रह करत होता की तू नॉरफॉकला एका जागेवर जा, एका जागेवर, नॉरफॉकच्या एका जागेवर जा. I must find a pedlar's house there. आणि तिथे मला एका व्यापाऱ्याचं घर मिळेल, असा तो दुकानदार त्या पेडलरला सांगत होता. If I dig under the oak tree in his garden, त्या पेडलरच्या गार्डनमध्ये ओक ट्री आहे होतं, त्या तिथे जर तू खोद खोदले खोदकाम केले, I will find treasure. तर मला खजिना सापडेल. It is all nonsense. मला तो मूर्खपणा वाटला सगळा, तो मूर्खपणा आहे. Even if I make the long journey to Norfolk, म्हणजे इथून मी जर नॉरफॉकला एवढा दूरचा प्रवास करून गेलो, I am sure I will not find anything there. मला नक्कीच माहीत आहे की मला तिथे काहीही सापडणार नाही. So forget the dream and go home. So तर तो म्हणाला दुकानदार, तुझ्या तू स्वप्नाला विसरून जा आणि तुझ्या घरी परत जा. अशा प्रकारे त्या दुकानदाराने त्या पेडलरला समजवले. On the hearing this, the pedlar hurried home to Norfolk. हे सगळं ऐकल्यावर तो व्यापारी घाईघाईत त्याच्या घरी परतला नॉरफॉकला. He went to his garden. तो त्याच्या बागेत गेला. Then he began digging under the oak tree. नंतर त्यांनी ओक ट्रीच्या खाली खोदकाम करायला सुरुवात केली. He soon found found a chest full of gold coins. त्याला तिथे एक पूर्ण चेस्ट म्हणजे काय होते पहा, लार्ज स्ट्रॉंग बॉक्स, एक असा संदूक म्हणता येईल मराठीमध्ये, तर असा संदूक मिळाला. कशाचा? गोल्ड कॉईन्स म्हणजे सोन्याच्या कॉईन्स असलेला, सोन्याचे सिक्के असलेला एक संदूक मिळाला. He was no longer poor. त्याच्यानंतर तो गरीब राहिला नाही. He lived happily for the rest of his life. मग त्याच्यानंतर राहिलेलं जीवन त्याने आनंदात घालवले. इन्सिस्ट म्हणजे काय? इन्सिस्टचा अर्थ काय होतो? सेस फर्मली म्हणजे खूप जोर देणे, असं जे बोलणं असते त्याला म्हणतात insist. Treasure, very valuable thing, usually in the form of precious metal, precious stones or money. म्हणजे खूप आपण मराठीमध्ये त्याला खजिना म्हणू, जसं खूप मौल्यवान वस्तू किंवा जनरली सहसा हे काय असतात? मेटल्स, म्हणजे जसे शिक्के, चांदी, सोनं आणि पैसा. ठीक आहे. त्याच्यानंतर it is said that he had a statue made of him. मग असं ऐकण्यात आलं की त्यांनी त्याचं स्वतःचं स्टॅच्यू म्हणजे पुतळा बनवला. With his pack on his back, म्हणजे त्याचा जो हे आहे, with his pack on his back म्हणजे त्याचं जे सोबत होतं काही पण अशी पॅक म्हणजे बॅग म्हणता येईल, त्याच्यासोबत त्याच्यामागे बॅग आहे असा त्यांनी त्याचा पुतळा बनवला. The statue showed him walking towards the London Bridge. तो जो स्टॅच्यू होता तो काय दाखवत होता? अशा टाईपचा दाखवत होता. ते पॅक जे होतं म्हणजे ते जे सोबत पॅकिंग करून जे घेऊन गेला होता तसं बॅग जी आहे ती साईड मागे लटकून असा टाईपचा त्यांनी स्टॅच्यू बनवला होता. तो स्टॅच्यू काय सांगत होता, कसा दर्शवत होता की तो जातो आहे लंडन ब्रिजकडे. The place where he had heard the good news. अशी जागा लंडन ब्रिज म्हणजे जिथे त्या तो तिथे त्याने चांगली बातमी ऐकली, अशा ठिकाणी तो जातो आहे असा तो त्यांनी तो हे पुतळा बनवला होता स्वतःचा. इथे हा लेसन संपला. याच्यानंतर आता आपण पाहूया क्वेश्चन आन्सर्स. ठीक आहे. चला तर मग आता पाहूया the Fortunate Pedlerचे question answers. Choose the right option to answer these questions. Work in pair and check each other. म्हणजे तुम्हाला हे जे खाली दोन हे दिलेले आहे, खाली जे क्वेश्चन्स दिले आहे त्यांचे आन्सर्स चूज करायचे ऑप्शन्समधून. Why did the pedler finally decide go to London? म्हणजे पेडलरनी शेवटी लंडनला जाणे का ठरवले? ठीक आहे. तर त्याचे ऑप्शन आहे पहा. पहिलं ऑप्शन आहे he wanted peace of mind as persisted. म्हणजे त्याला त्याच्या जे हे आहे डो त्याला शांती हवी होती त्याच्या डोक्याला, म्हणून तो गेला. नंतर his wife wife advise him to follow his dream. त्याच्या पत्नीने त्याला असा सल्ला दिला की तू जे तुझ्या स्वप्नात पाहिलं त्यानुसार करावं. नंतर सी आहे he was curious about dream. आणि तो उत्सुक होता त्याच्या स्वप्नाबद्दल की खरंच होणार का ते. आणि डी आहे he was eager to find the treasure. त्याला जे हे आहे, खजिना आहे तो शोधण्याची घाई होती किंवा शोधण्याबद्दल तो फार हे होता, आकर्षित होता. तर याचं खरं उत्तर आहे की त्याला त्याच्या डोक्यात शांती हवी होती, त्याच्या डोक्याला त्याची शांती हवी होती, म्हणून he wanted peace of mind as persisted, म्हणून त्यांनी ते डिसाईड केलं. याचा आन्सर आहे ए. तर सेकंड पीप सेकंड आहे, Why did pedlar feel like fool in London? आता लंडनला गेल्यावर पेडलरला असे का वाटायला लागले की तो मूर्ख आहे? तर याचं खरं ऑप्शन आहे, पहिलं ऑप्शन आहे, His wife used to make fun of him. त्याच्या पत्नीने त्या त्या त्याचा त्याच्यावर विनोद करायला सुरुवात केली किंवा त्याची मस्करी केली म्हणून. किंवा second, people laugh at him for standing bridge every day, sorry, second, people laugh at him for standing bridge, म्हणजे ब्रिजवर तो रोज थांबलेला होता म्हणून लोक त्याच्यावर हसत होती. नंतर सी आहे, Every day he stood on the bridge waiting for something to happen, but it didn't. रोज तो त्या ब्रिजवर थांबत होता, वाट पाहत होता, पण काहीतरी होईल, पण असं काहीही झालं नाही, याच्यामुळे त्याला असं वाटत होतं. आणि डी आहे, He was worried about wasting mon wasting money for no reason. चौथा आहे, तो काळजी करत होता की त्याचे जे लंडनला येण्यासाठी जो पैसे लागले त्याला ते वाया जातील का? तर खरं याचं उत्तर आहे C, every day he stood on the bridge waiting for something to happen, but it didn't. म्हणजे तो रोज त्या ब्रिजवर जाऊन वाट पाहत होता काहीतरी घडेल, पण असं काहीही घडलं नाही. तर याचं उत्तर आहे सी, की त्या त्यामुळे त्याला तो स्वतःच मूर्ख असल्यासारखं वाटत होतं. ठीक आहे. आता आन्सर पाहू. Answer this question. Where did the pedlar live? Pedlar कुठे राहत होता? The pedlar live in a place of Norfolk in England. Pedlar हा नॉरफ्रॉक नावाच्या सिटीमध्ये राहत होता इंग्लंड देशामध्ये. ठीक आहे. नंतर, What did the pedlar do for a living? म्हणजे जगण्यासाठी पेडलर काय करत होता? The pedlar went one place to another selling things. म्हणजे पेडलर हा एका जागेवरून दुसरीकडे जात होता. कशासाठी? वस्तू विकण्यासाठी. ठीक आहे.
आता नेक्स्ट आहे, What did he tell his wife? त्यांनी त्याच्या पत्नीला काय सांगितले? The pedlar told his wife that for the past week he had a strange dream. म्हणजे त्यांनी त्याच्या पत्नीला असं सांगितलं की मागच्या आठवड्यामध्ये त्याला एक विचित्र स्वप्न पडले. In that in the dream he heard a voice telling him that it if he stood on the London Bridge he would hear good news. म्हणजे काय सांगितलं त्यांनी त्या स्वप्नामध्ये? त्या स्वप्नामध्ये त्यांनी काय घडलेलं सांगितलं त्याच्या पत्नीला की तो असा एक त्याला एक असा आवाज ऐकू येतो की तू जाऊन लंडन ब्रिजवर थांब, म्हणजे तुला एक चांगली बातमी कळेल. ठीक आहे, हे त्यांनी त्याच्या पत्नीला सांगितलं. नेक्स्ट आन्सर पाहूया, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Why did he bother to go to London at first? म्हणजे सुरुवातीला तो जाण्यासाठी का कंटाळा करत होता किंवा जायला का पण का पण नाही म्हणत होता, का त्रास हे करत होता की नाही मला नाही जायचं आहे तिथे, असं त्याला का वाटत होते? The pedlar did not bother to go to London at first because जो पेडलर आहे तो सुरुवातीला याच्यासाठी होता. The pedlar did bother to go to London at first म्हणजे सुरुवातीला तो जाण्यासाठी याच्यासाठी कंटाळा करत होता because he thought he would be difficult for him to walk such a long distance. म्हणजे त्याला असं वाटत होतं की जर तो लंडनला गेला तर हे त्याच्यासाठी कठीण होईल. त्याला तो असा विचार करत होता की लंडनला जाणे, एवढ्या दूर चालत जाणे हे त्याच्यासाठी कठीण असेल, म्हणून तो सुरुवातीला लंडनला जाण्याचा कंटाळा करत होता. The pedlar did bother to go to London at first because he thought it would be difficult for him to walk such a long distance. म्हणजे सुरुवातीला तो नाही म्हणत होता कारण त्यांनी असा विचार केला की त्याला एवढ्या दूरचं अंतर चालणे कठीण होईल. ठीक आहे. आता थिंक अँड आन्सर, म्हणजे हे जे आन्सर्स आता राहणार आहे हे थोडे मोठे राहतील. How did the shopkeeper व words help the pedlar fulfil his dream? तिथे जो एक दुकानदार होता त्याचे शब्द पेडलरचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कशा कशा प्रकारे कामात आले? When the shopkeeper spoke about his dream, the pedlar realized that he has just described his own house in Norfolk. ज्यावेळेस शॉपकीपरनी म्हणजे दुकानदारांनी त्याच्या स्वतःच्या दुकानदाराच्या स्वतःच्या स्वप्नाबद्दल पेडलरला सांगितले, तेव्हा पेडलरला एक गोष्ट लक्षात आली की हा ज्या घराबद्दल बोलतो आहे, म्हणजे हे जर शॉपकीपर ज्या घराबद्दल एक्सप्लेन करतो आहे किंवा सांगतो आहे, ते घर त्याचे स्वतःचे म्हणजे पेडलरचे स्वतःचे होते. कुठले घर होते ते? नॉरफ्रॉगचे. So he quickly return home and found treasure in his own ground. त्यामुळे काय झालं मग? So he quickly return home and found treasure in his own ground. म्हणजे मग तो काय केलं, त्याला जसं कळलं की हा जो दुकानदार आहे तो स्वतः आपल्या स्वतःच्या घराबद्दल बोलतो आहे, तसा तो लवकर वापस गेला आपल्या परत गेला आपल्या घरी आणि त्यांनी ते त्याच्या स्वतःच्या मैदानामध्ये तो जो खजिना होता तो शोधला. ठीक आहे. आता नेक्स्ट पाहूया B. Why do we think the pedlar had a statue made of himself? म्हणजे आपल्याला हे का असं वाटते की त्यांनी ते स्टॅच्यू जे आहे, म्हणजे त्यांनी स्वतःचा पुतळा का बनवला असेल पेडलरनी? तर याचं कारण आहे, the pedlar had his own statue made as he wanted to tell everyone that he believe in and follow his dream. म्हणजे त्याला त्यांनी स्वतःचा स्टॅच्यू याच्यासाठी बनवला कारण की त्याला लोकांना सांगायचे होते की सगळ्यांना सांगायचे होते, एव्हरी म्हणजे सगळ्यांना सांगायचे होते की त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला, म्हणजे त्या पेडलरनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि त्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. He also wanted others believe to their dreams. म्हणजे त्याला हे पण सुचवायचे होते की प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या स्वप्नांवर विश्वास ठेवायला पाहिजे. ठीक आहे, असं त्याचं म्हणणं होतं. आता हा लास्ट जो क्वेश्चन आहे हा एक प्रकारचा तुम्ही स्वतःच्या मनाने सांगू शकता, तर याचे आन्सर डिफरंट राहू शकते. तर what do you think was the most important thing that help the pedlar achieve success? म्हणजे तुम्हाला काय वाटते, म्हणजे तुम्हाला म्हणजे मुलांना तुम्हाला काय वाटते. आता हे मी जे आहे हे माझ्या म्हणण्यानुसार लिहिलं, तुम्हाला वेगळं पण काही वाटू शकते, ते तुम्ही लिहू शकता. What do you think was the most important thing that help the pedlar achieve success? म्हणजे पेडलरनी त्याचं स्वप्न किंवा त्याला जे सक्सेस मिळालं हे कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट होत्या त्याच्यामुळे ते मिळालेलं आहे. तर मला असं वाटते फेथ आणि डिटर्मिनेशन, म्हणजे त्याचा विश्वास जो होता त्याचा स्वतःवरचा आणि डिटर्मिनेशन म्हणजे कशाप्रकारे त्यांनी ते स्वप्न पूर्ण करायचं याचा जो अंदाज घेतला होता, याच्यामुळे त्याला ते मिळालेलं आहे. चला तर मग, इथे आपला हा Fortunate Pedlerचा the Fortunate Pedlerचा लेसन संपलेला आहे. तुम्हाला जर हा लेस व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करून notification on करा. ठीक आहे, मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye, take care.